रानमेवा हा निसर्गाने दिलेला माणसासाठी एक फार मोठी देणगी आहे आणि या देणगीचा पुरेपूर आपण वापर केला पाहिजे. नैसर्गिक वातावरणामध्ये कुठल्याही फर्टिलायझरचा वापर न करता तयार होणारा हा रानमेवा. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या रानमेव्यापासून एक जबरदस्त अशी ठेच्याची Recipe करणार आहोत. करवंदांच्या जाळीमधून हाताने तोडलेली ही करवंद आहेत, एकदम फ्रेश करवंद आहेत. आणि या करवंदापासून आपण एक वाटी आपण आता करवंद घेतोय आणि या एका वाटीपासून आपण एक हिरव्या मिरचीचा करवंद घातलेला ठेचा तयार करायचा आहे. आता ही करवंद घेतलेली आहेत. आता आपण यांना स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आपण याच्यामध्ये पिकलेली करवंद नाही आहे घेतली, कच्ची करवंद घेतलेली आहेत. ही आपण करवंद स्वच्छ धुवून घेतली आहेत. आपण आता एक वाटीचाच ठेचा तयार करतोय. जास्तीचा जर तुम्हाला करायचं असेल तर ही स्वच्छ धुवून नंतर कोरडी करून वाळवून मग ह्यांचा ठेचा करायचा आहे. आपण आता एक वाटीचाच करतोय म्हणजे लगेचच संपणारा आहे, त्यामुळे आपण धुतल्यानंतर लगेचच याचा ठेचा तयार करणार आहोत. आता एका तव्यावर तेल घ्यायचं आहे. हा लोखंडाचा तवा आहे. त्याच्यामध्ये एक छोटी वाटी आपण शेंगदाणे घेतले. शेंगदाणे थोडेसे भाजले की आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. देठं काढलेल्या स्वच्छ धुतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही किती तिखट खाता त्या हिशोबाने आपण घ्यायचे. आणि आता एक वाटी आपण करवंद घेतले आणि वरती झाकण ठेवायचे. आपण हिरव्या मिरचीचं पोटं फोडलेली नाही आहे, त्यामुळे आपण लगेच झाकण ठेवायचे. झाकण जर ठेवलं नाही तर हिरवी मिरची अंगावर उडण्याची शक्यता असते. तर कमी गॅसवर आपण यांना करवंद, मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतो. आणि एकदा झाकण काढून बघायचे आपले व्यवस्थित मिरच्या भाजल्या आहेत का ते. करवंद लगेचच वाफतात, जास्ती वेळ लागत नाही करवंद वाफवायला. अशा पद्धतीने आपलं करवंद छान वाफले, शेंगदाणे आणि मिरच्या पण भाजल्या आहेत. पण गॅस बंद करतोय. आता हे सर्व गोष्टी थंड झाल्यानंतर आपण ह्यांना कुटून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्या सर्व गोष्टी कुटायच्या नसतील तर मिक्सरला पण काढू शकता. आता ठेचा तयार करण्यासाठी आपण सर्व साहित्य काढले. खडे मीठ घेतलं आहे, लसूण घेतला आहे आणि भाजलेलं आपलं करवंद, शेंगदाणे आणि हिरवी मिरची हे सर्व एका प्लेटमध्ये थंड करून घेतले. आता खलबत्ता आपण स्वच्छ करून घेतलेला आहे. खलबत्त्यामध्ये प्रथम आपण लसूण आणि खडेमीठ कुटून घ्यायचे. आता लसणात सोललेल्या लसणामध्ये काही पिकलेला लसूण असेल तर तो काढून टाकायचा आहे.
आणि खडे मीठ असेल तुमच्या घरामध्ये तर, नाही तर रेग्युलर मीठ असले तरी चालतं. आणि अशा पद्धतीने मीठ घालायचं आहे, त्यामुळे ठेच्याला तर चव चांगली येतेच, पण कुटायला पण खूप सोपं जातं. रेग्युलर ठेचा असतं तर लसूण आणि मिरची एकत्रच कुटलं असतं, पण हा आपण करवंद घातलेला ठेचा तयार करत असल्यामुळे करवंद थोडेसे स्टिकी चिकट असतात, त्यासाठी आपण प्रथम लसूण आणि मीठ आणि मध्ये कुटून घेतलं आणि आता हिरव्या मिरच्या कुटून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण करवंद कुटून घेणार आहोत. करवंद या फळाला कोकणची मैना म्हणतात. करवंद हे फळ कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळे तिथे खूप प्रसिद्ध आहे. तसेच हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा करवंद अतिशय उपयुक्त असतं. करवंदामध्ये क जीवनसत्व असतं, ज्यामुळे आपल्याला त्वचेचे विकार होत नाहीत. तसेच करवंद हा रानमेवा नैसर्गिक असल्यामुळे आपल्या शरीरावर कुठलेही दुष्परिणाम होत नाही. तसेच रक्ताची कमतरता, अशक्तपणा होत येत असेल तर रेग्युलर करवंद जर खाल्ले तर खूप फायदा होतो. करवंद खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. मिरच्या आपल्या कुटून झालेल्या आहेत. आपल्याला एकदम पेस्ट बनवायची नाही आहे, ओबडधोबडच कुटायची आहे. आणि आता आपण सर्व करवंद आणि शेंगदाणे हे सर्व मिश्रण कुटून घ्यायचे. या ज्या पारंपरिक रेसिपीज असतात त्या पारंपरिक पद्धतीनं जर केल्या तर त्यांची चव खूप छान येते. पण हल्ली आपल्याकडे वेळ नसतो, त्यामुळे मिक्सरला जरी काढलं तरी पण चालतं. गरमीच्या दिवसामध्ये शरीरातली उष्णता वाढते आणि उष्णता वाढली की काय करायचं असा प्रश्न पडतो, आपण डॉक्टरांकडे जातो. पण निसर्गामध्ये ह्या जी फळं आपल्याला सीझनल फळं असतात त्यांचा जर आपण आहारात वापर केला तर आपली उष्णता वाढत नाही. करवंद, भोकर, नेरलं असे हे जे रानमेवे आहेत ह्यांचा जर आपल्या आहारामध्ये वापर केला तर आपली शरीरातली उष्णता वाढत नाही, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्वचेचे वेगवेगळे जे आजार असतात त्यांच्यापासून पण आपली सुटका होते. ठेच्याचे आपण वेगवेगळे प्रकार नेहमी पाहतच असतो. हा करवंदाचा ठेचा अप्रतिम लागतो खायला, एकदम जबरदस्त टेस्ट आहे याची एकदम. आणि महत्त्वाचं म्हणजे कमी वेळेमध्ये आणि झटपट बनणार आहे. तुम्हाला कुटायला जर वेळ नसेल तर मिक्सरला तर खूपच झटपट आपला हा ठेचा तयार होतो. अशा पद्धतीने आपली ठेच्याची Recipe तयार आहे. आपण आता चिनी मातीच्या बरणीमध्ये याला भरून घेतलं आहे. 8 ते 10 दिवसामध्ये हा ठेचा संपून जाईल अशा पद्धतीचं आहे. खूप मस्त आपली Recipe झाली आहे. ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी जबरदस्त आपली ठेच्याची Recipe झालेली आहे. नक्की करून बघा. Recipe जर आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.